नमस्कार.
नाव सांगा आपलं.
दत्तराज जगताप.
अं, नंदीचं नाव काय?
नऊशे सोळा वजीर.
वजीर. आज पायरा कोणाबरोबर आहे?
आज आहे बुलेट.
बुलट खडक बसल्याची बुलट.
खडक वाजलेली बुलेट.
बैलाचं वैशिष्ट्य काय?
बैलाला खालनं तळ चांगला आहे, वरच्या पण आता तोंडाला बैल चांगला पळतोय.
हां, चांगला पोल.
हा, बैलाला चांगलं स्पीड पण आहे आता.
किती मैदानं घेतली?
हाय प भरपूर मैदान झाले आता पहिल्या.
भरपूर झाले.
हा, मैदानात राहतोय, फायनलला राहतोय, प्रत्येक मैदानात हाय गुलाला.
अं, मैदानाबद्दल काय सांगाल? राहतो. मैदानाबद्दल काय सांगाल आजच्या?
हाय मैदान चांगले, फाट्या बघितल्या भारी आहेत एकदम, काय विषय नाही.
धन्यवाद.
झालं.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
आजचा पायरा कोणाबर आहे आपला अंगापूर मैदानात?
बलमा सातारा एक्सप्रेस.
राजधानी एक्सप्रेस बलमासोबत. कसं काय नियोजन झालं?
झालं, त्यांचा फोन आला होता म्हणून केलं.
अक्षय शेठचा.
हम्म.
मग काय मैदानाबद्दल काय वाटतंय, आजचं मैदान कसं आहे?
चांगलं, एक नंबर मैदान आहे.
अंगापूर वंदन, तालुका जिल्हा सातारा येथे होणाऱ्या.
मैदानामध्ये तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झालेला आहे मित्रांनो.
नमस्कार. अं, नाव सांगा आपलं.
माझं चिक्या रफिक शेख.
रफिक शेख. बैलाचं नाव काय?
चिक्या.
शिक्या. आज पायरा कोणाबरोबर आहे?
दोन्हीतल्या अरुण शेठच्या बैलांमध्ये.
नाव काय तुझं?
अं, काय नाव काय त्या बैलाचं नाव नाही.
नाही, बैलाचं नाव माहीत नाही का? धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
अ, तानाजी पांडुरंग लेखावळे.
गाव कुठलं?
शिवरे.
शिवरे. बैलाचं नाव काय?
अ, राजा.
राजा. पायरा कोणाबरोबर आहे?
अ, काशा काका पाटलांचा आहे, काशीगावच्या.
काशेगाव.
हो.
सुट्टीला कसा काय?
सुट्टीला एकदम शांत, एकदम शांत.
शांत. किती मैदानात राहिला?
अ, जवळजवळ तीन मैदानात राहिलेला बैल आहे.
तीन मैदानात राहिला.
हो.
अजून ह्याच्याबरोबर आणखी घरचा बैल आहे काय?
अ, घरचा बैल आहे ना, रुद्र आहे आणि र आदत रबर आहे.
रबर आपला रबर आपलाच आहे का?
हो. हो, रबर पण आपलाच आहे. अ, रुद्रा जवळजवळ दोन तीन ठिकाणी, अ, चार ठिकाणी राहिलेला आहे. नामांकित बैल आहे. हो.
मैदानाबद्दल काय सांगा?
मैदान एक नंबर मैदान आहे, फाटी वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
शुभेच्छा आमच्या.
धन्यवाद.
नमस्कार.
आपलं नाव काय?
गुंडा ड्रायव्हर हुमगावकर.
बैलाचं नाव काय?
चिंटू.
चिंटू. चिंटूचा पायरा कोणाबरोबर आहे?
गराडकरांचा गुरु.
अं, सुट्टीला कसं काय?
सुट्टीला एकदम छान आहे, छान जातो एकदम कालपासून लास्टपर्यंत.
किती वेळा मैदानावर राहिला?
अं, दोन तीन मैदान गट काढला.
गट काढला.
हा.
स्पीडला कसं काय?
स्पीडला खालपासनं वरपर्यंत शेवटपर्यंत गती लावतो चांगला.
तोंडावर
तोंडा ओढतो गाडी.
कोणाबरोबर पायरा हवा असं टॉपच्या बैलाबरोबर असं वाटतं?
टॉपची चांगली चांगली बैल, पिस्टन, मथुर, चांगले चांगले असे सगळ्या बैलांबरोबर पळणार आहे.
हां,
कोरेगावचा हिंदकेसरी लाडू. हां.
पळालाय का त्याच्यावर?
नाही पळायला नाही, पण पळायची इच्छा आहे.
पळायची बकासूरबद्दल काय सांगाल?
हां. बकासूरबद्दल काय, बकासूर टॉपचाच बैल आहे.
सांगाल तेवढं कमीच आहे.
सांगेल तेवढं कमीच आहे, त्याचा नादच नाही करायचा.
शुभेच्छा आमच्या.
धन्यवाद.
अं, नमस्कार.
नमस्कार.
अं, छके ह्यो नवीन खरेदी ना?
हां, नवीन खरेदी. आई शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडे यांची.
गारुड्याची. आज पायरा कोणाबरोबर आहे?
कॉकटेलसोबत वडकीच्या.
कॉकटेल, वडकीचं कॉकटेल.
हां.
बैलाचं वैशिष्ट्य काय अनुभव? सुट्टीला कसं काय?
एकदम शांत, एका हाताने सुटतो बैल.
एका तोंडाव
हां. तोंडावर फुल फुल स्पीड आहे त्याला.
फुल स्पीड.
हो.
धन्यवाद. जरेवाडीचा सोन्या सुद्धा मैदानावर दाखल झाला आहे मित्रांनो. आपला परिचय द्या की थोडक्यात.
स्वप्नील शेवते, गराडे.
गराडे गाव, गाव गराडे का?
हं. गाव गराडे.
बैलाचं नाव काय?
गुरु.
गुरु.
हो.
पायरा कोणाबरोबर आहे?
आज हे पैरा आहे.
नाव काय तुझं?
काय विचारली ना? चिंटू आहे.
चिंटू.
चिंटू.
मैदानाबद्दल काय सांगाल?
चांगलं आहे मैदान, एकदम मस्त आहे.
पारंपरिक मैदान आहे.
हो, चांगलं आहे मैदान.
शुभेच्छा आमच्या.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा आपलं.
मी केतन फाळके, चिलेवाडी.
श्रीवाडी. बैलाचं नाव काय? बाय.
बैल हा बाजी, ट्रिपल हिंदी केसरी बाजी करंजे पुलचा.
पायरा कोणाबरोबर आहे?
आज एक सातारोडातला बैल आहे, पेडा.
पेडा.
हो, अविनाशांना फाळक्यांचा पेड्या बरोबर आहे.
मैदानाबद्दल काय सांगाल?
काय नाही, मैदान इथलं काय आ, सुंदर मैदान आहे. पुढे उभं राहायला चांगली जागा आहे. बॅरिकेड वगैरे चांगले, फाट्या पळण्यासारख्या आहे त्या. आम्ही आत्ताच आलो मैदानावर जाऊन. फाट्या बिट्या पळण्यासारख्या चांगल्या आहे त्या. समोर बॅरिकेड वगैरे सगळं लावले.
सुट्टीला कसं काय?
सुट्टीला बी चांगलं उभं राहायला, खाली गट उभं राहायला चांगली जागा आहे वगैरे. मैदान चांगलं होईल.
आपलं नाव काय?
मी पैलवान अभिजित निकम, कोडोली.
कोडोली.
हा, बाबा निकम यांचा चिरंजीव. बैलाचं नाव वसंतराव. हा.
पायरा कोणाबरोबर आहे?
आज अं, नारायण शेठ दामशे कर्जतचे, सागर फाळके यांचा जॉयनर बर आहे. हम्म.
मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान अं, हे आमच्याच भागातलं मैदान आहे, म्हणजे नामांकित मैदान आहे आणि रितसर मैदान करते ती म्हणजे.
अंगापूरवाले रितसर मैदान
हो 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 अंगापूरवाले रितसर पैसे बिशे सगळं व्यवस्थित देते ती, काय अडचण नाही. आणि आजपर्यंत ह्या मैदानाचं म्हणजे ह्यांनी मैदान घेतलंय आणि त्या मैदानाचा फायनल झालाय.
फायनल झालेलं आहे.
हा.
किती वेळा गुलालात, किती वेळा राहील?
हा, ह्याच मैदानात गेल्याच्या गेल्या वर्षी ह्यानं कडनं दोन नंबर केलेला.
दोन नंबर.
हा. वाय तवा अं, बापू जा जाधव पुसेगाव त्यांच्या सोन्यावर पाळलेला.
कोणाबरोबर पळाला होता? सोन्या.
हा.
सुट्टीला कसं काय?
सुट्टीला आहे व्यवस्थित.
व्यवस्थित.
हा.
तोंडावर स्पीड
हाय आहे चांगला आहे. लक्ष्मणभर पण फायनलला राहिला आहे लक्ष्मणराव.
लक्ष्मण
हो, अं, नागठाणमध्ये फायनल झालं नाही पण अं, तिथं गुलाल झाला आहे त्याचा. मोठ्या बैलांवर पळायला आहे तो.
बकासूरवर
नाही नाही, त्यांचा ना आमचं म्हणजे त्यो बैल मोठा आहे. वयच एक दोन वेळा सामना झाला, टाकाटाकीत आम्ही मार खाल्ला, एक अं, दोन इंचात तीन इंचात असा.
तोंडावर.
हम्म, तोंडावर सीमेला.
शुभेच्छा आमच्यातून.
हो हो, धन्यवाद.
तुमच्या गाव कुठलं?
वाजर.
हा?
वाजर.
वाजर, तालुका खानापूर.
खानापूर.
अं, बैलाच्या मालकाचं नाव काय?
रणजित फौजी वाजर.
तुझं नाव काय?
जय फुलचंद कांबळे.
अं, बैलाचं नाव काय?
बवाल.
हा?
बवाल.
बवाल.
हम्म.
अंगापूर मैदानावर आलाय तू?
हो.
किती वाजता आला सकाळी?
सकाळी सात वाजता आलो.
तुला शर्यतीचा नाद आहे का?
हो.
किती बैल घरी आहेत?
घरी दोन आहेत.
दोन आहेत.
हम्म.
पलीकडचा कोणाचा आहे?
ते पण आमचं.
त्याचं नाव काय?
साजन.
साजन.
हम्म.
पायरा माहित आहे का आज तुला?
ह्याच्या संग चाळीसगावचा बावर आहे.
चाळीसगावचा बावरे.
बावर आहे.
आणि त्याच्यावर?
ते दाजीन पायरा केला.
शाळेला कितवीला आहे?
सातवीला.
सातवीला आहे.
हम्म.
शुभेच्छा.
Thank you.
हा, नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
दुर्वा कन्स्ट्रक्शन पाचुंबरी.
बैलाचं नाव काय?
गुरु.
गुरु.
हं.
पायरा कोणाबर आहे आज?
हरण्यावर आहे.
हरण्या.
हां.
बैलाचं वैशिष्ट्य काय?
बैल पब्लिकला चांगला पळतो डावी खांदी. हो.
किती वेळा मैदानात राहिला?
दहा बारा ठिकाणी राहिलेले आहे.
दहा बारा.
हो हो.
तोंडावर कसं काय?
तोंडावर चांगला निकाल घेतो.
पळायची कोणाबरोबर इच्छा आहे चांगली? कोण राहिले?
असं काय नाही, पळायची सातारा एक्सप्रेस बलमावर आहे चांगली इच्छा आहे.
पळायची बरं, राजधानी एक्सप्रेस बरोबर.
हो हो हो.
शुभेच्छा आमच्याकडे.
Thank you thank you.
हा, नमस्कार दादा.
हा नमस्कार.
नाव काय आपलं?
मी राजेंद्र विठ्ठल चव्हाण, सुरूर, वाई तालुका.
सुरू. बैलाचं नाव काय?
बादल.
बादल.
हम्म.
पायरा कोणाबरोबर आहे आज?
पायरा नंद्या बरोबर आहे, शिरवळ शिरवळचा आहे.
हा, शुभेच्छा आमच्यातर्फे.
हम्म.
नमस्कार.
नमस्कार, बोल.
आपला परिचय?
नरेगाव दायरी.
नाव काय?
हा नखऱ्या आणि तो साहेब आहे.
पायरा कोणाबरोबर आहे?
ह्याला बादल आहे आणि त्याला सरपंच व्हायचा.
हा, वायचं सरपंच.
हो,
शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.